बस डेपो एवढा सुनसान कसा की जिथं कुत्रं पण नाही आहे, काहीच हालचाल नाही आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सांगतोय. तर मित्रांनो, आपण टाकल्या होत्या 5-6 दिवसाच्या सुट्ट्या, तर आपल्याला जायचं होतं आपल्या गावी. तर सर्वप्रथम म्हटलं गाडी वगैरे धुवून घ्याव. गाडी वगैरे धुवून झाली ना, आलोय बघा आपल्या फ्लॅटवरती. मग काय आल्या आल्या गावला जायचा उत्साह होता आपल्याला, तर म्हटलं थोडंसं जेवण वगैरे करून घ्यावं. तर मग आपण म्हटलं खिचडीच करून घेऊ, सुपर चांगली खिचडी एक नंबर. तर मग काय दोन वांगे होते आपल्याकडे आणि दुधी भोपळा होता आणि त्यामध्ये आपण ॲड केल्या सोयाबीनच्या वड्या. बघा रेसिपी जबरदस्त झालेली आहे, तुम्हाला दाखवतो मी आता कशा प्रकारे होते तर. आणि तुम्हाला असं करायचं असलं माझं बघून तर लसण कांडून घे जा, नाही तर मग तुम्ही पण असा बंदा लसण टाकसान. लसण बारीक कुटून घ्यायचा म्हणजे आपल्याला त्याची चव लागन. आणि नंतर दुधी भोपळा आणि वांगे आपण ते धुवून घेतले बघा व्यवस्थित आणि दिली बघा बघारणी. आणि नंतर सोयाबीनच्या वड्या तिकडे थोड्या उकळायला ठेवल्या आणि त्या पण ॲड केल्या आपण आपल्या खिचडीमध्ये. पूर्ण तडका दिला बघा. आणि आता पाणी उकळी आल्याबरोबर आपण त्याच्यात आपले तांदूळ टाकून दिले. आणि तांदूळ आपले साधेच आहेत बघा, कंट्रोलचे, नाही तर तुम्हाला वाटतील बा कुठले हायफाय तांदूळ टाकले का. बघा कशी झाली मोकळी खिचडी. खिचडी शिजून तयार आहे बघा. मग आपण केला थोडा मठ्ठा आणि या चव घ्यायला की कशी झाली. चव मीच बघून घेतो तुमच्यावरची, तुम्ही नका बघू, कारण की अजून म्हणसाल की बा व्यवस्थित जमलं नाही. मग सगळं आवरून वगैरे घेतलं बघा. मग झाली निघायची तयारी. पण फ्लॅटमध्ये असं असते बघा, आपल्या खेडे भागात तर आपण कचरा कुठेही टाकून देतो, पण फ्लॅटमध्ये तसं नाही बघा. पूर्ण कचरा आपल्याला आपल्या एका डस्टबिनमध्ये घ्यावा लागतो आणि तिकडे बाहेर नेऊन टाकून द्यावा लागतो. गावला जायचं आहे म्हणून, नाही तर कचरा गाडी येतेच बघा. पण आपल्याला खूप उल्हास गावला जायचा, तर सकाळी कचरा टाकलाच नाही आपण. कचरा वगैरे मार्गी लावला बघा आणि आपण पैदलच जायला निघालो होतो, तर एका काकांनी लिफ्ट दिली आपल्याला बस डेपोपर्यंत सोडायसाठी. मग बस डेपोमध्ये आलोय बघा, तर गाडी पंढरपूरची लागलीच होती. मग पंढरपूरच्या गाडीमध्ये बसलोय बघा, अकलूज ते पंढरपूर. मग काय बसमध्ये आलो, आल्या आल्या बघितलं की गाडी तर पूर्णच पुढच्या साईडनं भरलेली आहे, तर आपल्याला मग मागं बसावं लागलं. आता काय करता, झटके येऊ का काही येऊ, मग आपल्याला तर जाणंच होतं. मग काय पंढरपूरच्या दिशेनं जायला लागली बघा गाडी. आणि रस्ते म्हणसान तर मी आहे तर कोण नाही बघा. रस्त्यांचं बांधकाम चालू असल्या कारणानं थोडे झटके वगैरे येत होते बघा. पण कसं आहे, घरी जायचा उल्हास असला तर थोडे झटके पण माणूस सहन करून घेते. पंढरपूरच्या डेपोमध्ये आलोही नाही तर आल्या आल्या आपल्याला डायरेक्ट गाडी सापडली बघा सोलापूरची. मग सोलापूरच्या गाडीत बसलोय बघा. आणि गाडीमध्ये तर एवढी शांतता, कारण की गाडी इलेक्ट्रिक असल्या कारणामुळे गाडीचा बाहेरचाही आवाज नाही आणि आतमध्येही आवाज नाही. आणि गाडीमध्ये तर एवढी शांतता, कारण की गाडी इलेक्ट्रिक असल्या कारणामुळे गाडीचा बाहेरचाही आवाज नाही आणि आतमध्येही आवाज नाही. मग काय सोलापूरला उतरलोय बघा. मग आपलं रिझर्वेशन तर ट्रॅव्हलचं झालंच होतं, खुराना ट्रॅव्हल्स अमरावतीसाठी. मग सोलापुरात आलोय बघा, तिथल्या चौकात आपण मग वाट बघत बसलोय आपण ट्रॅव्हलची बघा, ट्रॅव्हल्स कधी येते म्हणून. आणि हा आपला ब्लॉग तेच समजू शकतात जे बाहेरगावी जॉब करतात, जे बरेच दिवस आपल्या गावी जात नाहीत, तेच समजू शकतात की गावला जाण्यामागे, सुट्टीवर जाण्यामागे काय उत्सुकता असते. आणि गावला आपण जाताना म्हणजे एवढं बाहेरगावी आपण जॉब करतो आपल्या गावाला सोडून, तर ते काय असते हे ते जास्त तऱ्हेनं समजू शकतात. मग वाट पाहता पाहता आली बघा आपली ट्रॅव्हल्स आणि आपली सीट बघितली, आपली 5 नंबरची सीट होती, ते घेतली बघा आपण सीट आणि बसलोय बघा आपल्या जाग्यावर. मग काय आलो बसलो बघा. मग गाडी 5ला निघणार होती, आपण 4:30 वाजताच गाडीत येऊन बसलो बघा. मग गाडीला खूप टाईम होता निघायला, मग तिथं 30-40 मिनटं आपण थांबलोय बघा. मग गाडी निघाली. मग आलोय बघा सोलापूरच्या बाहेर आणि परत आलोय बघा मग तुळजापूरला. आणि तो प्रकल्प तर माहीतच असेल तुम्हाला, पवनचक्कीचा कसा प्रकल्प झाला आहे तर तुळजापूरच्या पुढच्या साईडनं दिसते बघा. हे बघा मी दाखवतो तुम्हाला, हे बघा कशा प्रकारे आहे. तर आपली गाडी आली बघा लातूरला, तर लातूरला थांबली गाडी. मग तिथं आपण पेरू खाल्ला बघा, पेरू घेतला, कारण की या दिवसात पेरू खाणं चांगला असतो. पेरू वगैरे खाऊन झाला बघा. मग आपल्याला भूक लागली होती आणखीन पुढं, तर मग आपण थांबणार होतो आपल्याच हॉटेलवर, संकेत हॉटेलवर. तर मग चला आपण जेवण करू आता. मग आलोय बघा संकेत हॉटेलवरती, थांबली गाडी. मग आपण हातपाय वगैरे धुतले बघा आणि दिली बघा ऑर्डर. मग ऑर्डर येईपर्यंत इकडे तिकडे फिरून घेतलं बघा. मग आली बघा ऑर्डर आपली आणि मग वाढायला सुरुवात केली बघा त्यांनी. मग वाढणं वगैरे झाले आणि मग या जेवायला, नाही तर तुम्ही म्हणता अजून की बाबा जेवायला मग आम्हाला सांगितलंच नाही, आम्हाला बोलावलंच नाही, म्हणून मग तुम्ही पण या जेवायला, आपण सगळे मिळून जेवण करू. मग जेवण वगैरे केलं बघा, बघितली टेस्ट तिथली तर चांगली होती. जेवण वगैरे झालं बघा. मग गणपती बाप्पा होते तिथं, तर दर्शन करून घ्या म्हटलं. गणपती बाप्पाचं दर्शन केलं, पुढे आलो बिल द्यायला, पुढे आलो तर तिथं डॉगी होता बघा, मस्त सुंदर असा. तो पण बघा कसा बसला मालकासारखा पैसे घ्यायला. मालक तर तिकडे बसलाच आहे आणि हाही बसलाय बघा. मग काय जेवण वगैरे झालं आणि मग काय म्हटलं थोडी शतपावली करून घ्या म्हटलं, कारण की मग काय गाडीत झोपणेच आहे आपल्याला, शतपावली करून घ्या. ड्रायव्हर साहेबांनी आवाज दिला बघा, चला म्हणे, त्यांचं जेवण झालं म्हणे, आता निघायचं आहे म्हणे. मग निघालोय बघा अमरावती करता जाण्याला. मग काय 4 वाजताच उठवलो, 4 वाजताच त्यानं आपल्याला अमरावतीला आणून टाकलंय बघा. मग अमरावतीत तिथून उतरलो बघा. एवढ्या सकाळी सकाळी थोडी रिक्षा सापडणार आहे आपल्याला, तर थांबावं लागलं मित्रांनो तिथं. मग अर्ध्या तासानं आपल्याला रिक्षा मिळाला. मग रिक्षात निघालोय बघा आपण जाण्याकरता बस डेपोमध्ये. मग बस डेपोमध्ये आलोय बघा. मग बस डेपोमध्ये आलो तर तिथं पण एकदम सुनसान होतं, कारण की एवढ्या सकाळी सकाळी कोणीच नाही राहत ना डेपोमध्ये. तर बघा कुत्रं पण नाही डेपोमध्ये, एवढं सुनसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सुनसान झालेलं आहे. तर मग काय आपण काय अर्धा पाऊण तास गाडीच्या शोधातच होतो, कोणाची गाडी भेटते का जाण्याकरता आपल्याला परतवाड्याला, कुठली गाडी भेटन काय भेटन. तर मग एक गाडी भेटली बघा, जे पेपर टाकणारी गाडी राहते ते नागपूरहून आलेली होती आणि त्या गाडीत बघा आपण बसलोय बघा. मग परतवाड्यासाठी जायला निघालो बघा. रस्त्यानं पण बघा किती सानसून आहे. तर मग वैभवला आपण बोलावलंच होतं गाडी घेऊन न्यायसाठी, तर मग तो पण आला होता चांदूर नाक्यावर. मग तिथून बघा बसलोय बघा आपण आणि निघालोय बघा आपण 160च्या स्पीडनं घराच्या दिशेनं. आलोय बघा आपण आपल्या गावात. तोपर्यंत बघा तुम्ही उजाडलंच होतं, म्हणजे पूर्ण 4 वाजतापासून. तर आपण एवढा टाईम आपल्याला गेला बघा तिथनं यायला. आता करतोय बघा थोडा आराम. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.